पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरसह महाराष्ट्र आणि देशभरात झालेल्या विकासावर चर्चा करत भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी शुक्रवारी विकास की बात मॉर्निंग वॉक के साथ या संवाद कार्यक्रमादरम्यान नागरिकांच्या भेटी घेतल्या. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिराच्या भोवती असलेल्या तलावालगतच्या वॉकिंग ट्रॅकवर हा कार्यक्रम झाला. यावेळी सकाळी फिरायला आलेल्या सोलापूरकरांशी आमदार राम सातपुते यांनी संवाद साधत चर्चा केली. तसेच सोलापूरच्या विकासाच्या विविध मुद्द्यांवर चर्चा केली. नागरिकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाची भरभरून प्रशंसा करत संपूर्ण सोलापूरकर मोठ्या ताकदीने भाजप व महायुतीच्या पाठीशी असल्याचे ठामपणे सांगितले. यावेळी अनेक तरुण, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक यांच्याशी संवाद साधत आमदार राम सातपुते यांनी सोलापूरकरांना विकासाची हमी दिली. यावेळी आमदार राम सातपुते यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सोलापुरात IT park आणणे, सोलापूरकरांना दररोज पाणी देणे, युवकांना सोलापुरातच नोकऱ्या मिळवून देणे, garment park, world exhibition centre, MIDCतील सुविधा, व्यापाऱ्यांसाठी सुविधा देणे असे आमच्या अजेंड्यावरील विषय आहेत. आगामी काळात ते पूर्ण करण्याला प्राधान्य राहणार आहे, असेही अभिवचन आमदार राम सातपुते यांनी दिले. याप्रसंगी आमदार राम सातपुते यांनी खंदक बागेत नागरिकांसमवेत बॅडमिंटन खेळण्याचाही आनंद लुटला.
निश्चित भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या सभा होतील. आता समोरच्या पक्षाकडे किंवा विरोधी पक्ष जे आहेत या सगळ्या कुठंतरी आपला काही शिल्लक असलेलं अस्तित्व तर ते प्रयत्न करतायत. विश्वास आहे सोलापूरकर मोदीजींच्या कामावरती आम्हाला निवडून देतील. मोदीजींनी जे विकासाचा डोंगर उभा केला त्याच्यावरती निवडून आणि विश्वास आहे की तुम्ही पाहिलं की आज मॉर्निंग वॉकला आम्ही या ठिकाणी लोक समोर येऊ जय श्रीराम म्हणतायत. मोदीजींनी म्हणलंय त्याच्या अतिशय वर्णन सोलापूर शहरामध्ये निश्चित सोलापूर पूर्ण ताकदीने आमच्या मागे उभं.